नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, भाजपने शिंदेंना अडकवलेच काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी येत आहे. राज्याच्या राजकारणात जसं निवडणुका जवळ येत आहे तसं बदलता दिवस आहे. शिंदेंना भाजपकडून वापर आता थांबणार का की संपले संपले शिंदे, अशी एक महत्त्वाची राज्याच्या राजकारणात ट्विस्ट असणारी महत्त्वाची बातमी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलेली आहे. शिंदेकडे जे नेते गेले आता त्यांची वाट लागणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाप्रमाणे आता काही दिवसातच मुंबई महापालिकेसहित राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच निवडणुका या घोषित होणार आहेत. त्यामुळे निवडणुका आयोग कामाला लागलेले असताना भाजप आणि शिंदे गट यांच्यात मात्र आताच जागेवरून वाद सुरू झाल्याची घटना मुंबई महापालिकेत घडलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडील अनेक जे माजी नगरसेवक आहेत ते शिंदेकडे पैशासाठी स्वतः सत्तेत येऊन जिंकण्यासाठी आलेले आहेत. मात्र त्यांना आता मोठा धक्का भाजपास देण्याच्या तयारीत दिसत आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे स्वतःकडे मुंबई महापालिका असावी असं त्यांच्या नेत्यांचं मत आहे. मात्र भाजपच्याच इशाऱ्यावर गेल्या तीन वर्षापासून शिंदेचा पक्ष आहे जो उभा राहिला आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडून एकनाथ शिंदे यांनी जरी पक्ष घेतला असला तरी मात्र हा दिल्लीतून चालतो असे संजय राऊत यांचा आरोप केला होता. आता त्यांचीच रीग ओढ मुंबई महापालिकेमध्ये एकनाथ शिंदे ही शंभर जागा मागत आहे. दोनशे सत्तावीस जागापैकी जर एकनाथ शिंदे यांना शंभर जागा दिल्या आणि सत्तेसाठी शिंदेंनी आम्हाला गरज पडू नये, मात्र शिंदेंना त्या अगोदरच त्यांचा पक्ष आणि चिन्ह सुद्धा घेऊन उद्धव ठाकरे यांना दिलं जाऊ शकतं. त्यामुळे एकनाथ शिंदेना जागा मागायच्या अगोदर त्यांचा पक्ष हाच उद्धव ठाकरेंना देण्याची व्यूहरचना सुद्धा भाजप रचू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.